पैसे सेफ गुंतवण्यासाठी आणि फ्युचरमध्ये उपयोगी येतील म्हणून तुम्ही पण तुमचे पैसे FDमध्ये ठेवता ना? बँकपेक्षा एक सुरक्षित जागा तुम्हाला सांगते. हा, आता बँकपेक्षा सुरक्षित जागा असते असं तरी सगळीकडेच आहे, पण ही जागा अगदी 100% सेफ आहे. मी बोलते नॅशनल सेविंग टाईम डिपॉझिट म्हणजे TD स्कीमबद्दल. ही स्कीम चार मोठे फायदे देते. या स्कीमची हमी चक्क सरकार देते. 5 वर्षांच्या TDवर कलम 80 अंतर्गत सूट मिळते. शिवाय कंपाऊंड व्याजाचा लाभ मिळतो. ठराविक आणि अगदी खात्रीशीर परतावा मिळतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शून्य रिस्क आहे की नाही फायदेशीर? फायदे तर पाहिलेत, पण ही स्कीम आहे काय? फॉर्म कुठे भरायचा? डॉक्युमेंट्स काय लागणार आहेत? नेहमीप्रमाणे सगळ्या प्रश्नांची उत्तर देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आत्ताच Marathi Moodला सबस्क्राईब करा, कारण फक्त गव्हर्नमेंट स्कीमच नाही तर अशा वेगवेगळ्या विषयांवर आम्ही व्हिडिओ घेऊन येत असतो. ते मिस होऊ नये त्यासाठी हा रिमाइंडर. चला आता जाणून घेऊया TD म्हणजे National Saving Time Deposit government स्कीमबद्दल. नमस्कार, मी कादंबरी. मूड फ्रेश करणाऱ्या Marathi Moodमध्ये आपलं स्वागत. काय आहे ही TD scheme? National Saving Time Deposit Scheme म्हणजेच TD ही पोस्ट ऑफिसची एक सरकारी बचत योजना आहे. ही योजना अगदी बँकच्या फिक्स्ड डिपॉझिट सारखीच आहे, पण फरक एवढाच आहे की पोस्ट ऑफिस ही भारत सरकारची योजना असल्याने तुमची रक्कम पूर्णपणे सुरक्षित राहते. या योजनेत तुम्ही पैसे ठेवू शकता, म्हणजे 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष किंवा 5 वर्षांसाठी आणि या प्रत्येक कालावधीसाठी सरकार दरवर्षी ठराविक व्याजदर म्हणजेच इंटरेस्ट रेट जाहीर करतं. पोस्ट ऑफिसच्या लिंकवर नमूद केल्याप्रमाणे 1 वर्षाचे TD खाते असल्यास त्याचे व्याजदर 6.9%, 2 वर्षाचे TD खाते असल्यास त्याचं व्याजदर 7%, 3 वर्षाचे TD खाते असल्यास त्याचं व्याजदर 7.1%, 5 वर्षाचे TD खाते असल्यास त्याचे व्याजदर 7.5%. आतापर्यंतचा व्याजदर 1 जानेवारी 2024 ते 31 मार्च 2024 पर्यंत आत्ता सांगितल्याप्रमाणे आहे. आता यात किती पैसे गुंतवू शकतो? तर फक्त 1000 पासून सुरुवात करता येते. त्यानंतर तुम्ही 100च्या पटीत तुम्हाला जमेल तशी स्व इच्छेने रक्कम वाढवू शकता. आश्चर्य म्हणजे ह्या योजनेला कोणतीही लिमिट नाही. नॅशनल सेविंग टाईम डिपॉझिट म्हणजे TD खातं उघडण्यासाठी पात्रता काय? सिंगल अकाउंट उघडता येतं किंवा जॉईंट अकाउंट हे 3 वैयक्तिक लोकांपर्यंत मर्यादित आहे. अगदी लहान मुलाचं खातं पालकांद्वारे सुद्धा उघडता येतं.
मूतखडा नकोसा झालाय? सर्जरीची भीती वाटतेय? अहो, आता चिंता सोडा. किडनी स्टोनसाठी नैसर्गिक रामबाण उपाय डिसोकॅल, 1 लाखांहून अधिक रुग्णांचे विश्वासार्ह औषध. फक्त टॅब्लेट्स आणि औषधांनी किडनी स्टोन पळवून लावा. ॲमेझॉन, disocal.in आणि फ्लिपकार्टवर सहज उपलब्ध.
मगाशी सांगितल्याप्रमाणे इथे कंपाऊंड व्याज तुम्हाला मिळतं. कसं ते सांगते. उदाहरण पाहूया. समजा तुम्ही TD खात्यात 10,000 ठेवले एका वर्षासाठी आणि व्याजदर आहे 7%. पहिल्या वर्षात तुम्हाला 700 व्याज मिळालं. आता दुसऱ्या वर्षी हे व्याज मूळ रकमेत जोडलं जातं, म्हणजे आता तुमचं मूळ 10,700 झालं. दुसऱ्या वर्षी व्याज ह्या वाढलेल्या रकमेत जोडला जाईल, म्हणून दुसऱ्या वर्षी तुम्हाला 749 रुपये मिळतील, म्हणजे आणखी जास्त. दरवर्षी व्याज मिळत राहिलं की परतावा वाढत जातो, ज्यामुळे दीर्घकाळासाठी ठेवलेली रक्कम जास्त वाढते. आता पाहूयात नॅशनल सेविंग टाईम डिपॉझिट स्कीमसाठी कागदपत्रे काय लागणार आहेत. आधार आणि पॅन कार्ड, ॲड्रेस प्रूफ म्हणून लाईट बिल, 2 पासपोर्ट साईज फोटो. आता सगळ्यात महत्त्वाचं, नॅशनल सेविंग टाईम डिपॉझिट स्कीमसाठी फॉर्म कसा भरता येणार आहे. जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही हा फॉर्म ऑफलाईन भरू शकता. सगळ्यांना पडणारा महत्त्वाचा प्रश्न, प्रीमॅच्युअर क्लोजर म्हणजे एमर्जन्सी आली तर पैसे काढता येतील का? तर हो, पण त्यात काही अटी आहेत. खाते उघडल्यापासून पहिले 6 महिने पूर्ण होईपर्यंत पैसे काढता येत नाहीत. जर 1, 2 किंवा 3 वर्षांचे TD खाते 6 महिन्यानंतर पण 1 वर्ष पूर्ण होण्याआधी बंद केले तर फक्त पोस्ट ऑफिस सेव्हिंग अकाउंटच्या दराने म्हणजेच साधारण 4% व्याज मिळेल. जर 2 किंवा 3 वर्षांचे TD खाते 1 वर्षानंतर पण मुदतीपूर्वी बंद केले तर त्या कालावधीच्या TD व्याजदरापेक्षा 2% कमी व्याज दिलं जाईल. उदाहरणार्थ 2 वर्षांच्या TDसाठी 7% दर असल्यास लवकर बंद केल्यास फक्त 5% व्याज मिळेल. जर 3 वर्षांच्या TDसाठी 7.1% दर असेल तर लवकर बंद केल्यास फक्त 5.1% व्याज मिळेल. 5 वर्षांचं TD खाते 4 वर्ष पूर्ण होईपर्यंत बंद करता येणार नाही. 4 वर्षांनंतर बंद केल्यास फक्त सेव्हिंग अकाउंटच्या दराने व्याज दिला जाईल. हे सर्व नियम SB order number 22/2023 national saving time deposit म्हणजे फोर्थ अमेंडमेंट स्कीम 2023 या आदेशानुसार आहेत. तर आता बँक FDच्या तुलनेत सुरक्षित आणि सरकारी हमी असलेली गुंतवणूक करायची असेल तर नॅशनल सेविंग टाईम डिपॉझिट ही नक्की बघा. यात रिस्क शून्य आणि परतावा ठरलेला. तुम्हाला ही government scheme कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. इंडिया पोस्टच्या अधिकृत वेबसाईटवरून ही माहिती घेतलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. अशाच आणखी सरकारी योजनांची माहिती मराठीमध्ये जाणून घ्यायची असेल तर Marathi Moodला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.